Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपणा सर्वांना माहीत आहे, 1947 साली भारत स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारताच्या पुढच्या वाटचालीचा दिशा काय असावी या संदर्भात जेव्हा बैठक झाली तेव्हा भारतानं लोकशाहीचा मार्ग स्वीकारावा असं सर्वानुमते ठरलं आणि त्यानुसार भारतीय राज्यघटना अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न सुरू झाला. 1946 साली या राज्यघटनेच्या निर्मितीची पहिली बैठक झाली आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताची राज्यघटना अस्तित्वात आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली ही राज्यघटना भारतीय नागरिकांना सोपवण्यात आली. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्यांनी ही घटना लिहिली, या घटनेतून भारतातल्या प्रत्येक नागरिकाला त्याच्या अधिकाराची, स्वातंत्र्याची, समतेची, बंधुतेची हमी दिली. त्या आंबेडकरांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या प्रसंगी आपण शतशः आभार मानले पाहिजेत की त्यांनी जाती, धर्म, पंथ, भेद या सगळ्यामध्ये विखुरलेल्या भारताला राज्यघटनेच्या निमित्तानं एका मानवतेच्या धाग्यात गुंफले.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सुशांत तानाजीराव मगदूम, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा ग्रंथालय संघ, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीनं दरवर्षी संविधान दिन जवळ 2015पासून राबवला जातो. ह्याचा उद्देश असा आहे की भारतातील सर्व जाती धर्माच्या लोकांना संविधान समजावे. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संपूर्ण जगामधून संविधानाचा अभ्यास केला आणि एक मोठी राज्यघटना या ठिकाणी आपल्याला त्यांनी लिहून दिली. अशी ही राज्यघटना तुमच्या आमच्या सर्वांच्या उपयोगाची आहे. कसे आहे, आपले सर्व कायदे कसे आहेत, या सर्वाची सर्व माहिती आपल्याला मिळावी या दृष्टिकोनातून सन 2015पासून राज्यघटना दिवस 26 नोव्हेंबर हा सेलिब्रेट केला जातो आणि याबद्दल मी आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक महादेव सुतार. आज अखंड भारत देशामध्ये संविधान दिन हा सेलिब्रेट केला जातो, साजरा केला जातो. उद्देश हाच आहे की अखंड खंडप्राय या भारत देशामध्ये धर्म, जात, पंथ जातीपाती या भागामध्ये विभागलेला हा सर्व भारतीय समाज एकसंघ बनवण्यासाठी सन 1949मध्ये भारतीय राजघटना बनवण्यासाठी जी समिती निर्माण झाली, या समितीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अनेक विद्वानांच्या सहकार्याने संविधान लिहिलं गेलं आणि 1949मध्ये ती भारत देशाला अर्पण केली.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.